न भूतो न भविष्यती अशा प्रकारची स्थिती विधानभवनाच्या परिसरात निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सभागृह अध्यक्ष असलेल्या भास्कर जाधव यांनी इथलं चित्रीकरणही थांबवावं आणि तिथलं अभिरूप न्यायालय ताबडतोब बंद करावं अशा प्रकारचे निर्देश विधानभवनाच्या सुरक्षा विभागाला दिले. यानंतर सुरक्षा विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी इथे तैनात झाले आहेत आणि यानंतर इथे अभिरूप न्यायालय बंद करण्यासाठी या सगळ्यांना सांगण्यात आलं. एवढंच नाही तर जयंत पाटील जे ज्येष्ठ सदस्य आहेत सभागृहातले, त्यांनी असं म्हटलं की ज्यांनी ज्यांनी इथे माईक, देवेंद्र फडणवीस बोलतायत, आपण ऐकूयात.
हे सगळ्यांचे आहेत आता.
आमचा आवाज बंद होऊ शकत नाही, आमचा आवाज बंद केला जाऊ शकत नाही. आम्ही या ठिकाणी बोलणार, सरकारचा विरोध करणार, सरकारच्या विरोधात बोलणार, भ्रष्टाचारांना उघड पाडणार, भ्रष्टाचाऱ्यांचे बुरखे फाडणार. त्यामुळे आम्ही आता या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करतोय. आपण प्लीज आम्हाला या ठिकाणी सगळ्या मीडियाने सहकार्य करावं.
सर, माध्यमांची सुद्धा मुस्कटदाबी केली जाते.
एकूणच मा-, ज्या प्रकारे तुमच्यावर, ज्या प्रकारे माध्यमांवर पोलिसी हत्या आणि सगळ्यात येत आहे की अध्यक्षांचा आदेश आहे असं सांगून माध्यमांना ढकलाढकल जी केली जाते हे पूर्णपणे चुकीचं आहे. ही तानाशाही आहे. या ठिकाणी अक्षरशः आणीबाणी लावण्यात आली आहे.
तुम्ही सर आता इथे सभागृह चालवणार, काय कामकाज कराल?
इथे इथे चालवणार, इथे चालवणार. तुम्ही आता आम्हाला सहकार्य करा.
चला चला सगळे साईड साईड लावा. झालं झालं झालं, ते बोलणार आहेत, बोलणार आहेत. पाठी चला, पाठी पुढे तिथे कॅमेरा लावा. ऐका माझं, ऐका, तिथे कॅमेरा लावा,
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की आम्ही या इथे अभिरूप सभागृह चालवू, पण आम्ही सभागृह चालवणार, आम्ही सरकारचा पर्दाफाश करणार, आम्ही भ्रष्टाचारांचे भ्रष्टाचार उघडे पाडणार.
तिथे कॅमेरा लावा.
भारतीय जनता पक्षानं विधान भवनाच्या पायऱ्यांवर जे अभिरूप विधानसभा आयोजित केली होती त्या अभिरूप विधानसभे सभा तातडीनं बंद केली पाहिजे, हे पूर्णपणे कायद्याच्या विरोधात आहे, हा विधानसभेचा अवमान आहे असं म्हणत सत्ताधाऱ्यांच्या वतीनं अनेक आमदारांनी आग्रहपूर्वक बाजू मांडली आणि हे अभिरूप न्यायालय तातडीनं बंद करावं अशा प्रकारचे आदेश सभागृहाच्या अध्यक्षांनी दिले. सुरुवातीला नरहरी झिरवळ हे जे उपसभापती आहेत, ज्यांच्याकडे आता जे उपाध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडे अध्यक्षपदाचा कार्यभार आहे, त्यांनी सुरुवातीला याची चौकशी करून आदेश कारवाईचे आदेश देण्यात येईल असं सांगितलं होतं. पण त्या पाठोपाठ तालिका अध्यक्ष म्हणून Bhaskar Jadhav पुन्हा एकदा स्थानापन्न झाले आणि त्यांनी तातडीनं हे सर्व बंद करा अशा प्रकारचे आदेश दिले. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांचा आवाज आणि आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो आम्ही सहन करणार नाही असं म्हटलंय. कारण इथे जी माध्यमांचे प्रतिनिधी हे सगळं कव्हर करत होते त्यांना सुद्धा तातडीनं त्यांचं चित्रीकरण थांबवा असं बजावण्यात आलं सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या वतीनं. अनेक माध्यमांच्या प्रतिनिधींना काहीशी धक्काबुक्की करण्यात आली आणि माध्यमांच्या प्रतिनिधींना स्पष्टपणे सांगण्यात आलं की हे चित्रीकरण तुम्ही थांबवा.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सत्तारूढ पक्षाच्या वतीनं एक काळा अध्याय लिहिला गेलाय आणि या महाराष्ट्रात आणीबाणी लावण्याचा प्रकार हा सुरू केलेला आहे. आम्ही शांतपणे निदर्शनं करत असताना मार्शल पाठवून ज्या प्रकारे पत्रकारांना तिथनं हाकलण्याचं काम केलं, पत्रकारांचे कॅमेरे छिनण्याचं काम केलं, एक प्रकारे लोकशाहीची हत्या चाललेली आहे. या सरकारचा बुरखा फाटतोय, यांचा भ्रष्टाचार बाहेर येतोय, यांच्या भ्रष्टाचारामुळे संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो महाराष्ट्र पूर्णपणे या सरकारच्या विरोधात आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, मराठा समाज, मागासवर्गीय सगळ्यांचा आक्रोश हा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. तर काल खोटे आरोप लावून खोटे आरोप लावून आमच्या बारा लोकांना सस्पेंड केलाय. शंभर टक्के खोटे आरोप आहेत आणि सभागृहाच्या खुर्चीवर बसून खोटं बोलण्याचं काम चाललेलं आहे. आणि आज शांतपणे आमचं या ठिकाणी प्रतिअधिवेशन सुरू होतं, परंतु त्या ठिकाणी मार्शल पाठवून आणि पुन्हा एकदा पत्रकारांवर दंडुलेशाही करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मार्शलांची आम्हाला भांडण करायचं नाही.
ते काही आमचे शत्रू नाहीत आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, आमचं अधिवेशन तर चालेल, पण जर ते प्रेसला त्या ठिकाणी हाकलून देत असतील, प्रेसचे कॅमेरे छीनत असतील, तर प्रेस रूममध्ये आम्ही आता आमचं अधिवेशन या ठिकाणी चालवू. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आता या लोकशाहीमध्ये लोकशाहीचा एक स्तंभ आम्ही आहोत आणि एक स्तंभ तुम्ही आहात, आणि या दोन्ही स्तंभांना जर कुलूप लावण्याचं काम ठाकरे सरकार करणार असेल तर तुम्हाला आणि आम्हाला जिवंत व्हावं लागेल, जागृत व्हावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आम्ही आता शांतपणे पुन्हा आमची विधानसभा या ठिकाणी सुरू करतो आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला हवं आहे. आम्ही पहिले आमची अरेंजमेंट करतो, त्यानंतर तुम्ही देखील त्या ठिकाणी हा सगळा आवाज पोहोचवा.
कुठले ठराव मांडले जाणार आहेत या प्रति विधानसभेमध्ये? कुठले कुठले ठराव मांडणार आहात तुम्ही?
देखिए, जिस प्रकार से कल बारह लोगों को सरकार ने सस्पेंड किया, सरकार के खिलाफ जब बोलते हैं ये सरकार किसानों के खिलाफ है, ओबीसी के खिलाफ है, मराठाओं के खिलाफ है, पिछड़ों के खिलाफ है, ये सारी चीजें जब हम बोलते हैं तो सरकार जवाब नहीं दे सकती. इसलिए हमारे बारह विधायकों को कल सस्पेंड किया और बिल्कुल झूठे आरोप लगाकर, सिरे से झूठे आरोप लगाकर उनको सस्पेंड किया. और आज जब हम शांति के साथ हमारी प्रति विधानसभा चला रहे थे तो वहां पर मार्शलों को भेजकर मीडिया के साथ दुर्व्यवहार किया गया, मीडिया के कैमरे छीने गए और इसलिए हमने यह तय किया हमारी लड़ाई मार्शलों से नहीं है, हम अब मीडिया रूम में यहां आकर हमारा ये जो प्रति विधानसभा ये चलाएंगे और इस सरकार का नकाब फाड़ेंगे, इनके भ्रष्टाचार के प्रकरणों को यहां बाहर निकालेंगे. अगर विधानसभा में हमको ये बैठने नहीं देते तो जनता के बीच जाकर हम इस सरकार का बुरखा फाड़ेंगे. हम यहां पर इसकी शुरुआत कर रहे हैं.
कुठला कुठला ठराव मांडणार आहात तुम्ही? ठराव कुठला कुठला मांडणार आहात?
देखिए, कल तो हमारे ध्यान में आया कि भास्कर जाधव के कारण हमको खतरा है, क्योंकि कल गाली तो उन्होंने दी और गाली देने के बाद वही वहां कहते हैं मुझे गाली दी गई, और इसलिए मुझे ये लगता है बिल्कुल झूठी बात है.
मुळे आमचा आवाज दाबला जाऊ शकत नाही. माध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा
सचिन,
ते जे टेलिकास्ट करतायत ते बंद करण्यासाठी सांगण्यात आलं.
ये ना, ये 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 सचिन.
आणि एक प्रकारे ही लोकशाहीच्या स्तंभाची गळचेपी अशा प्रकारचा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केला. आमचा आवाज दडपला जाऊ शकत नाही, भाजपच्या कोणत्याही आमदारानं शिवीगाळ केलेली नव्हती असं पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. आपण ही त्यावेळची दृश्य पाहतो ज्यावेळेला अभिरूप न्यायालय सुरू असताना
त्याला बोल.
मार्शल इथे पोहोचले. विधान भवनाच्या सुरक्षा यंत्रणेचे अधिकारी इथे पोहोचले.
एकूणच मा-
आमच्याकडच्या माहितीप्रमाणे आपल्याला संरक्षण घेणं अत्यावश्यक आहे.